स्वारबाबा नगर येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या प्रांगणात महिला दिनाचं औचित्य साधत सातपूर शहर भीम जन्मोत्सव दोन हजार पंचवीस सोहळ्याच्या अध्यक्षपदाची निवडणूक प्रक्रिया पार पडली आणि या बैठकीत सातपूर शहरातील प्रबुद्ध नगर, अशोकनगर, श्रमिक नगर, शिवाजीनगर, जाधव संकुल, सातपूर कॉलनी, सातपूर गाव, महादेवनगर, भीमनगर, कांबळेवाडी, कामगार नगर येथील भीम महोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तर या बैठकीच्या अध्यक्षस्थानी छत्रपती शिवाजी महाराज मंडई व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष किशोर शेठ मुंदडा हे होते. सर्व धर्म समभाव या नात्याने सर्व धर्मीय सण उत्सव साजरे करण्याची पंचेचाळीस वर्षांची परंपरा स्वारबाबा नगरात जोपासली जाते. अगदी त्याच संकल्पनेला साजेसे असे हे काम सातपूर भीम जन्मोत्सव समितीच्या वतीनं साजरा करण्याचं आवाहन यावेळी उपस्थित मान्यवरांनी केलेलं आहे.
या जयंतीसाठी आम्हाला आपण ग्वाही देतो की निश्चितच तुम्ही आम्हाला हात द्या, आम्ही पूर्ण ताकदीनिशी गुरु शिष्य जयंती उत्सव समिती असेल, शिवजन्म उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी असतील, आम्ही तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून या जयंतीमध्ये सहभागी होऊ, एवढंच आश्वासन देतो आणि थांबतो. जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय, जय भीम.
त्यांना शुभेच्छा देते आणि अतिशय चांगला कार्यक्रम करा अशाही मनपूर्वक शुभेच्छा देते आणि मी तुमच्यात सहभागी आहे, सहभागी राहील असंही वचन देते.
आज जेव्हा बहिणीचं किंवा घरातल्या गृहिणीचं जेव्हा कौतुक केलं जातं त्या घराला खूप मान भेटतो, प्रतिष्ठा भेटते. आणि आज आपले लोंढे परिवार इतके छान आहे की आज त्यांचा मान सन्मान दिवसेंदिवस वाढत चाललाय. त्याचं हेच एक प्रमाण आहे की ते सगळेजण समाजातल्या सगळ्या लोकांना, सगळ्या भगिनींना आणि घरातल्या महिलांना बरोबर घेऊन चालतात. देव त्यांना असंच यश देत राहो ही ईश्वर.
पदाधिकारी हजर आहेत, गुरु शिष्य जयंतीचे सगळे पदाधिकारी हजर आहेत आणि नव्यानं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मोत्सव साजरा करणाऱ्या ज्या कमिटीला आपण नेमणार आहे त्याचेही सगळे मेंबर हजर आहेत. अहो, थोर महापुरुषांनी हेच आपल्याला दिलं की एकमेकांमध्ये माणूस ओळखा. माणुसकी जर तुम्ही ओळखली, जातीपातीपेक्षा आपण माणुसकीला प्राधान्य दिलं तर खऱ्या अर्थानं त्या महामानवांचे विचार आपण या दिवशी साजरे करतो हे आपल्या सगळ्यांना गृहीत धरता येईल, लक्षात घ्या.
या अध्यक्ष निवडीच्या स्पर्धेत जात पात धर्म कर्म न पाहता आपण त्या अध्यक्षाला व स्वतःही अध्यक्ष मानून उद्याच्या जयंतीसाठी सज्ज व्हायचंय व आपल्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी एकमेकांना मदत करून सर्वांनी या कार्यक्रमासाठी जी मेहनत करायची त्यासाठी सर्वांना सर्वांनी कटिबद्ध व्हायचंय व ज्या ज्या कुणाच्या ज्या ज्या जशा जशा सूचना असतील त्या सूचना ऐकून त्यात काय त्रुटी करता येईल ते करून व सर्वप्रथम आपण आपल्या माय माऊलींना येणाऱ्या कार्यक्रमामध्ये पुढे राहू द्यायचंय. कार्यक्रमांमध्ये गालबोट न लावता कार्यक्रम साजरे करायचे. झालेल्या कार्यक्रमाचा ते त्यांचं काय उदाहरण द्यायची गरज नाही, तुम्हाला आम्हाला माहिती आहे कसे कसे कार्यक्रम झाले. कालच्या कार्यक्रमाचं जे चुकलं ते व्यवस्थित करून येणारी भीम जयंती हा महाउत्सव आपण सर्व नाशिककरांसाठी एक उदाहरण होईल असं करून दाखवायचं आहे. यासाठी पीएल ग्रुप महाराष्ट्र राज्य व केडरची समिती, माथाडी कामगार संघटनेचे सदस्य व लोंढे परिवार तुमच्यासोबत तन मन धनापासून सोबत राहणार आणि निवडून येणाऱ्या अध्यक्षाला मी माझ्या संपूर्ण परिवाराकडनं शुभेच्छा देतो. जय भीम, जय संविधान.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. औ कलमा तय्यब ला इलाहा इल्ला मोहम्मद रसूलुल्लाह. खऱ्या अर्थानं आपली सुरुवातच इफ्तार पार्टीपासून होते, बरोबर ना? होत नाही कुठे? आपली सुरुवातच इफ्तार पार्टीपासून होते. भीम जन्मोत्सवाचं सुरुवात भीम इफ्तार पार्टीपासून होते. कार्यक्रम सर्व ठिकाणी होतात. यावर्षी श्रमिक नगरवाले जे आलेले ते काळजी घेतील ना? आहे ना, काळजी घेतील ना? आपल्या माय माऊल्या असतात तिथं. काय आहे, प्रत्येक ठिकाणी लक्ष द्यायला वेळ नाहीये, तर तुमची जिम्मेदारी आहे ती. विशालराव, सर्वांनी विशाल हिरे बरोबर थांबायचंय, ताकदीने थांबायचंय. खऱ्या अर्थानं आज जमलेल्या सर्व माझ्या भीमसैनिकांनो, शिवजन्मोत्सवाची समिती, गुरु शिष्य जन्मोत्सवाची समिती, आज अध्यक्षपदाची निवडणूक आहे. आता जर हे तुम तुमच्यात एकमत झाले नाही का सर्वांमध्ये? कोण कोण आहे? आम्ही जो निर्णय घेतला तो चालेल ना पाच मिनिटात? कारण की आता तर सर्व आज महिला दिन आहे, त्यांना बसवून ठेवलेले आहे. पाच मिनिटात त्यांच्या हस्ते हार घालून अध्यक्ष फक्त अध्यक्ष वरती जाईल, लक्षात ठेवायचं. जो पण निर्णय राहील, जो पण निर्णय आहे तुम्हाला मान्य राहील ना? काय रे, कुठे अध्यक्ष? ए तू साई सर्वे ते रागात का राहिले?
कार्यक्रम जोरात करण्याची जी शक्ती देवाने दिली आहे ती ही कोणातच नाहीये. आणि आज मला इथे बोलवून मला या सभेचा अध्यक्ष बनवलं त्याबद्दल मी लोंढे परिवारांचे आभार मानतो. आणि ही जयंती अशी जोरात साजरी करायची त्या सातपूर गावातील सर्व काही माझे लोक आहेत, सातपूर सोसायटी असतील, लेखी सत्याचे असतील, व्यापारी असोसिएशनचे असतील, मी सगळ्यांना एकत्र घेऊन आणि नानाजींना त्यांना बरोबर घेऊन जे काही कार्य करायचे ते मी त्यांना सांगेल आणि त्या पद्धतीने आपण कार्यक्रम करू.
या बैठकीत सर्वानुमते तसेच कोर कमिटीच्या मार्गदर्शनात सामाजिक कार्यकर्ते साईनाथ संजय निकम यांच्या नावावर शिक्कामोर्तब होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत ढोल ताशांच्या गजरात मोठा जल्लोष करण्यात आला. नवनिर्वाचित अध्यक्षांसह सर्व मान्यवरांच्या हस्ते महामानवाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते धम्मभूषण कार्यालयापर्यंत ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीत मिरवणूक काढीत नवनिर्वाचित अध्यक्षांचा सत्कार करण्यात आला आणि यावेळी सर्वधर्म समभाव या नात्याने मस्तीत पण शिस्तीत हा भीम जन्मोत्सव सोहळा साजरा करण्याचं मार्गदर्शन रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे यांनी केलं.
निर्माण करायचा आहे, प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करायचा आहे, समता बंधुता निर्माण करायची. ही शिवजयंती, गणपती उत्सव, नवरात्र, मोहरम, ख्रिश्चन जयंतीपासून सर्व चादरीपर्यंत ज्या मिरवणुका होत असतात त्या लोंढे मार्ग प्रवेशद्वारापासून होत असतात. ती गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षाची परंपरा आहे. सर्व ताकदीने एकमेकाला मदत करतात. इथला कोण नगरसेवक आहे, कोण नगरसेवक आहे याला महत्व देत नाही आम्ही. जरी पंचवीस वर्ष लोंढे परिवाराचा नगरसेवक असला तरी दीक्षा असेल का मी असेल, भूषण असेल का नानाभाऊ असेल का विकी का असतात, आम्ही पुतळ्याला पहिला हार घालीत नाही. तर पहिला हार घालायचा सन्मान असतो तो जयंती महोत्सवाच्या अध्यक्षाला असतो. आणि म्हणून जेवढे सण आणि उत्सव होतील वर्षभरात त्या वर्षभराचा अध्यक्ष तो असतो आणि तो त्याच ताकदीने वागतो की काल काय होतं हा मला काही नसतं, तर त्याच ताकदीनं मोठ्या छोट्याचा सन्मान करून, मोठ्या छोट्याची इज्जत करून, मोठ्या स्वराला मान सन्मान देऊन, जसं तुम्ही सर्व सर्व आज आहात. विशेष आज आज जर मला अभिमान, आज लोंढे परिवारानं आठ तारीख यासाठी नेमली की हा महिला दिन आहे आणि हा महिलांना सुद्धा त्याच ताकदीनं सन्मान मिळावा आणि त्याच ताकदीचा जयंतीचा अध्यक्ष असावा, म्हणून एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. इथे गावची यात्रा पण असणार आहे. ही सर्व सर्व त्या लेवलने आपल्याला न्यायचे. गौतम नगर असेल, कांबळीवाडी असेल, संतोषी माता नगर असेल, प्रबुद्ध नगर असेल, श्रमिक नगर असेल, शिवाजीनगर असेल, ध्रुवनगर असेल, माझेवाडा असेल की सातपूर गाव असेल, जेवढे जेवढे अध्यक्ष असतात ते अध्यक्षांना या मध्यवर्ती ठिकाणातून मदत होत असते, सहकार्य होत असतं. सन्मान करणं ही आपली परंपरा आहे. सर्व जाती इथं सर्व जाती धर्माचे संघटना पक्षाचे लोक, मी तुमचं अभिनंदन करील. अतिशय महत्वाचा वेळ तुम्ही खर्च केला. ही परत एकदा सांगत असतो, ही सुरांची संगत आहे, जेवणाची पंगत नाही. या सुरांच्या संगतीमध्ये आपण सर्व मनापासून आला. तुमच्याच अधिकाराखाली, तुमच्याच नेतृत्वाखाली मग हिरे म्हणून आहे, त्याला ऑलरेडी श्रमिक नगरचा अध्यक्ष आपण नियुक्त केलेला आहे, शिवाजीनगरचा अध्यक्ष आपण घोषित केला आहे. अशाच पद्धतीने जिथे ते राहिलेत, कारण थोडस छत्रपती शिवराय जयंती आणि बौद्ध धम्म परिषदेमुळे थोडासा कालावधी कमी मिळाला असल्याने कामगार नगर असेल, शिवाजीनगर असेल, ध्रुवनगर असेल, महादेवाडी असेल, सातपूर गाव असेल, गावठाण असेल, सातपूर कॉलनी असेल, पण जे ते अध्यक्ष ताबडतोब निवडतील त्याची मला जाणीव आहे. आज आपण सर्वांनी हा अध्यक्ष सर्वांना मान्य आहे का? वरती हात करून जोरदार टाळ्या सर्वांनी. तर आहे उत्तर भारतीय लोक आपल्याकडे बहुसंख्य असल्याने त्यांना आपण मदत करायची, सहकार्य करायचे. ते झाल्यानंतर लगेच सोळा तारीख आहे, लगेच गावची यात्रा आहे. हे सर्व परंपरा आपल्या टिकवण्याबरोबर तीन तारखेला तीन तारखेला काय असतं सांगायची गरज आहे का? तीन तारखेला सुद्धा सिद्धार्थ चौकात कार्यक्रम असेल. ते झाल्यानंतर तेरा तारखेचा असतो. तेरा तारखेच्या अगोदर अकरा तारीख असते. अकरा तारखेचा कार्यक्रम असेल. गुरु शिष्याची जयंतीचा कार्यक्रम ठरला नसेल तर तो आपण कार्यक्रम ठरवणार आहोत. जर त्यांनी ठरवला असेल तर आपण एक तारीख मागं पुढे करणार आहोत, परंतु ती परंपरा आपल्याला कायम टिकवायची. कारण त्यांचा सन्मान पहिला आपण त्यांना मोठेपणा देणार आहोत. गुरु शिष्य जयंतीला एक तारीख आपण मागं पुढे करायची आहे, म्हणून आपण तीन तारीख आपली पहिली फायनल झाली आहे. अकरा तारीख जी मागं पुढे होईल ती ठरलेली आहे. तेरा तारीख आपल्याला ठरली आहे. तेरा तारखेनंतर चौदा तारीख सुद्धा आपली त्याच पद्धतीने ठरलेली आहे. चौदा तारीख ठरल्यानंतर लगेच परत बावीस तारीख आहे, परत सत्तावीस तारीख आहे. या सर्व तारखा जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे धमाल सर्व धर्म ह्या ताकदीनं, ह्या हिमतीनं, सर्वजण हिताय सर्वजण सुखाय अशा पद्धतीने आपल्याला कामकाज करायचंय. परत एकदा सांगतो की आपण सर्वांनी जे सहकार्य करता, ताकद देता, बळ देता, हिंमत देता, हीच ताकद बळ या अध्यक्षाच्या मागे ठेवा. तो त्याच पद्धतीनं साजेसं कामकाज करेल असा मला विश्वास वाटतो, अशी मला खात्री वाटते आणि ही करील असा तुम्ही जो विश्वास दाखवला तो विश्वास सार्थ करून दाखवेल असं मला वाटतं. दरवर्षी आपली जी प्रगती होत असते, प्रगती पथावर आम्ही आपली स्पर्धा कोणाची आहे का? स्पर्धा कोणाची आहे का? कोणाची असते स्पर्धा? स्वतःची स्पर्धा असते की आपण गेल्या वर्षी कुठं कमी पडलोय किंवा काय झालंय, त्यापेक्षा या वर्षी आपल्याला काय काय करायचंय, म्हणून आपली स्पर्धा आपल्याशीच आहे, आपली कोणाची स्पर्धा नाही. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.
सगळ्यांचे आभार व्यक्त करीत सगळ्यांना सोबत घेऊन काम करेन असा विश्वास नवनिर्वाचित अध्यक्ष साईनाथ संजय निकम यांनी व्यक्त केला. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे, पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, माजी नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित बैठकीत सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा समिती, सातपूर शहर गुरुशिष्य जयंती समिती तसेच नानाजी लोंढे केडर समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांसह माजी नगरसेविका उषाताई शेळके, प्रतिभाताई पवार, रोहिणी जोशी, डॉक्टर वृषाली सोनवणे, हर्षाताई फिरोदिया, रुपाली उबाळे, सातपूर शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष जीवन रायते, निवृत्ती इंगोले, किशोर निकम, सावळे नना, करण गायकर, देवा जाधव, धीरज शेळके, यशवंत पवार, गौरव जाधव, राजेश खताळे, मुन्नाजी तुपे, एकनाथ तिडके, विजय भंदुरे, गुरुशिष्य जयंती समितीचे प्रकाश महाजन, पोपट जेजूरकर, प्रवीण नागरे आदी असंख्य मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.